कळवण सुरगाणा मतदारसंघातील कळवण तालुक्याचा पूर्व भाग या ठिकाणाहून सुरू होत असतो, तेच म्हणजे सावकी विठवाडी. आणि या ठिकाणचा एक पाडा आहे सावकी, त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. माझ्या पाठीमागं जर आपण बघाल तर ग्रुप ग्रामपंचायत सावकी या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी आपण फिरत असताना काही महिला भगिनी आहेत, काही शेतीची कामं या ठिकाणी चालू आहेत, त्यांच्याशी देखील आपण संवाद साधूया. आणि एकंदरीत शासनाच्या योजना तळागाळात पोचतात का, ग्रामीण भागात पोचतात का, त्याचा लाभ मिळतो का, हे विचारण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. ताई, काय नाव तुमचं?
कविता विलास बागुल.
इथलेच राहणार आहे?
हो.
काय सांगाल बागुलताई, ज्या शासनाच्या योजना आहेत त्या तुमच्या ग्रामीण भागापर्यंत महिलांपर्यंत पोहोचतात?
हो.
पोहोचतात?
हो.
उदाहरणार्थ लाडकी बहीण योजना असेल, पोहोचली का तुमच्या गावात?
हो हो.
त्याचा लाभ मिळाला महिलांना?
हो.
तुम्हाला मिळाला का?
हो.
किती मिळाले?
7,500.
7.5. काय केलं त्या 7,500? दिवाळी खरं दिवाळी साजरी केली?
हो. हो ना, केली ना.
काय वाटतं, महिलांसाठी योजना पोहोचवतो म्हणून हेच सरकार येणं अपेक्षित आहे की बदल होणं अपेक्षित आहे, काय वाटतं आपल्याला?
हेच सरकार.
हेच सरकार येणं अपेक्षित आहे.
हो. हो.
तुमच्या भागातले आमदार होते नितीन पवार, त्यांच्या माध्यमातून काय कामं झाली आणि पुन्हा एकदा तेच आमदार म्हणून हवेत का JP Gavit आहेत, काय वाटतं?
तेच आमदार हवे.
तेच आमदार म्हणून पाहिजे.
हो.
या ठिकाणी आपण जर बघितलं तळागाळातल्या महिलांपर्यंत योजना पोहोचतात. ताई, काय नाव तुमचं? तुमचं नाव काय? सुनीता योगेश बागुल.
हो.
तुम्हाला मिळाली का लाडकी बहीण योजना?
नाही.
फॉर्म भरला होता?
हो.
मग KYC झाली नाही का?
नाही ना, पोस्टमध्ये खाता खोललं.
पोस्टमध्ये खोलला म्हणजे आता खोलला का?
नाही, आता मागच खोललं.
मागच खोलला. मग पैसे नाही मिळाले का अजून? अकाउंट चेक केलं का तुम्ही?
नाही केलं.
आरोग्याच्या सेवा वगैरे मिळतात का? म्हणजे डॉक्टर वगैरे येतात का सरकारी तुमच्या गावामध्ये? नर्स वगैरे येतात? येतात? या ठिकाणी आपण जर बघितलं तर महिलांच्या योजना पोचतात असं म्हणणं आहे. म्हणून पुन्हा एकदा नितीन पवार हे आमदार म्हणून हवेत अशी जनभावना या महिलांमध्ये येते आहे. बघितलं सावकीनंतर विठवाडीच्या दिशेने आपण जात असताना रस्त्यामध्येच या ठिकाणी महिला कांद्याचे रोप निंदताना आपण बघतो आहोत आणि थेट आपण त्यांच्याकडे जाऊन त्यांना विचारणार आहोत शासनाची योजना मिळतात का. काय नाव तुला?
विठाबाई प्रकाश बंगाळ.
इथलेच राहणार आहे?
हा, सावकी.
ज्या शासनाच्या योजना मिळतात का तुम्हाला?
हो.
लाडकी बहिणीचे पैसे मिळाले का?
हो.
किती मिळाले?
7,500.
7,500.
हो.
आता हे शासन तुम्हाला योजना पुरवतं, मग हेच पाहिजे का बदली व्हायला पाहिजे?
हं. नाही ना, हेच पाहिजे.
हेच पाहिजे.
हां.
या भागातले आमदार कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? कोण होते?
ते
नितीन पवार होते.
नितीन पवार.
मग आता नितीन पवार आहेत, JP Gavit आहेत, आमदार म्हणून कोण पाहिजे आपल्याला?
नितीन पवार.
नितीन पवारच का बरं नितीन पवार?
मग ते चांगले सुविधा करता, हे पाट चालू ठेवता.
हा हा. हा जो चनकापूर.
पाण्या, हा चनकापूर धरणात पाट येतं ना.
आया काय नाव तुना? नाव तर सांग तुना.
बाबीबाई दौलत बंगा.
आता काय कर राहिलीस तू आज?
रोप निंदू.
रोप निंदी राहिली. नितीन पवार हे भागातला आमदार होता, एक तुम्ही गावला म्हणेल कधी?
हा, वने वने.
ये येता का?
हा हा.
मग काय परत त्यालाच निवडी देशा का दुसरा पाहिजे?
त्याला निवडी देऊ.
त्यालाच निवडी द्या.
आम्हाला पाणी योजना पाहिजे.
हा हा. मग आता पाट जायला आणून त्यांना फायदा हो तुम्हाला चनकापूर धरण हो.
सबन पाहिजे. हा हा, होतो. हा. हो.
अजून काही महिला या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क करूया. एकंदरीत या ठिकाणी काय विकास झाला? काय नाव आहे? काय नाव?
मला काय पैसा मिळणार.
आपण आता तुला वय हवा, पण आमदार म्हणून कोण पाहिजे तुला? नितीन पवार पाहिजे का कोण पाहिजे?
नितीन पवार.
नितीन पवारच पाहिजे.
हम्म.
तुमच्याकडे ये का कधी तो?
मग.
ये इकडं.
हम्म.
योजना बिजना तुमने गाव मग काही सभा मंडप अशा काही हो का सुविधा?
हम्म.
सभा मंडप वगैरे होईलच का तुमने गाव मग?
मग.
होईलच, करेलच.
हम्म. हम्म.
आता म्हणून 20 तारीखला मतदान आहे आता.
हम्म.
कोणाला देशील मग मतदान? कोणाला करशील?
कोण हो? नितीन पवार.
नितीन पवारला.
हम्म.
तुमचं काय नाव ताई? तुमचं काय नाव?
माधुरी प्रकाश बंगाळ.
तुम्हाला मिळाले का?
नाही.
नाही, तुम्ही नाही फॉर्म भरला?
नाही. होय बस.
हा, म्हणजे कॉलेजला जाता?
हां.
कितवी शिक्षण?
12वी.
12वी. एक आपलं तरुणी म्हणून कोण आमदार म्हणून कोणाकडे बघता? कोण व्हायला पाहिजे?
नितीन पवार.
नितीन पवारच व्हायला पाहिजे. विद्यार्थ्यांसाठी चांगल्या सुविधा आणतात का ते मतदारसंघात?
हो, आणतात ना.
आणतात.
हां.
पुन्हा एकदा नितीन पवार होणं अपेक्षित आहे. आपण जर बघितलं तर थेट आपण शेतात जाऊन या ठिकाणी महिलांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत आणि महिलांच्या देखील वाढता पाठिंबा या ठिकाणी जे सरकार होतं त्यांना मिळताना दिसतो आहे. म्हणून एकदा नितीन पवार आमदार होतील असं या ठिकाणी ठाम मत या महिलांचं येत आहे. आपण सावकीनंतर थेट विठेवाडी गावामध्ये पोहोचलो आहोत आणि आपण विठेवाडी गाव बघितलं तर कळवण अभोणा रस्त्यावरील हे गाव आहे आणि अति महत्त्वाचं गाव मानलं जातं. या ठिकाणी काय विकास झाला, काय विकास होणं गरजेचं आहे आणि शासनाच्या माध्यमातून योजना ज्या आहेत महिलांना त्या पोचतात का ते आपण जाणून घेणार आहोत. काही एक दोन महिला या ठिकाणी आहेत. काय नाव ताई तुमचं?
हिरबाई विलास गवळे.
इथलेच राहणार आहे?
होय.
शासनाच्या योजना आहेत, उदाहरणार्थ लाडकी बहीण योजना पोहोचली का तुमच्यापर्यंत?
हो.
शासनाच्या माध्यमातून पोहोचली?
हो. हो.
किती पैसे मिळाले?
7,500.
7,500 मिळाले.
हो.
तुमच्या गावात महिला असतील त्यांना सगळ्यांना लाभ मिळाला का त्या योजनेचा?
हो.
मग आता 20 तारखेला मतदान होणार आहे.
हं.
नितीन पवार आहेत, JP Gavit आहे, आमदार म्हणून कोण पाहिजे तुम्हाला?
हो. आम्हाला
पवार साहेब.
पवार साहेबच पाहिजे. तुमच्या गावात येतात कधी?
हो.
येतात?
हो.
तुमचं काय नाव आहे?
पौर्णिमा विजय गवळी.
तुम्हाला मिळाले ते पैसे?
हो, मिळाले ना.
एसटीत प्रवास करता का कधी?
हो, करतो ना.
मग भाडं अर्ध लागतं का फुल लागतं?
अर्ध.
अर्ध भाडं लागतं.
हो.
मग ताई, हे जे युतीचं सरकार होतं ते महिलांसाठी योजना पुरवतं, पुन्हा एकदा हेच हवं सरकार का बदली व्हायला पाहिजे, काय वाटतं?
नाही, हेच पाहिजे.
हेच पाहिजे.
हो.
आमदार म्हणून कोण पाहिजे?
नितीन पवार पाहिजे.
नितीन पवार पाहिजे.
हो.
तुमचं काय नाव?
नीलम डुमसे.
काय सांगाल तुमचे साहेब, 2024ची निवडणूक चुरशीची होणार असं बोललं जात आहे, काय वाटतं तुम्हाला, आमदार म्हणून कोण पाहिजे?
नितीन पवार, नितीन भाऊच पाहिजे.
नितीन भाऊ पाहिजे. पण का पाहिजे? तुमच्या गावात काही विकास कामं झाली का?
हो, झालेले आहेत.
काय काय झाले?
रस्त्याचे कामं झाले, सभा मंडप झालेले, भरपूर 3-4 कामं झालेले.
3-4 कामं.
हा, अजून तेच करतील असं आपल्याला खात्री आहे.
तुमच्याकडे स्मशानभूमीचा मुद्दा असेल?
हा, स्मशानभूमीचा मुद्दा आहे, तो पण सवाल होऊन जाईल भाऊच्या माध्यमातून.
भाऊंच्या माध्यमातून होईल.
हो.
काय वाटतं मग, पुन्हा एकदा नितीन पवार हे हमखास निवडून येतील का संघर्ष करावा लागेल, काय वाटतं?
नाही नाही, हमखास निवडून येतील, 100%.
हमखास निवडून येतील.
100% निवडून येतील.
100%.
हो.
नितीन पवार हे पुन्हा एकदा आमदार होतील अशा जनभावना येत आहे. आपण जर बघितलं तर महिलांची जी महत्त्वाकांक्षी योजना आहे या युती सरकारची, ती तळागाळात पोचली का, याचंच उदाहरण आपल्याला बघता येईल का सर्वसामान्य महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे आणि विकास कामं देखील या ठिकाणी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर बघितलं तर जिल्हा परिषद शाळेचा जो परिसर आहे तो फेवर ब्लॉकनी या ठिकाणी झालेला आहे, सिमेंटचे रस्ते झालेले आहेत. त्या ठिकाणी बघाल तर मुलींचे स्वच्छतागृह, अशा छोट्या मोठ्या ज्या योजना असतील त्या गावांतर्गत पोहोचून आणि या ठिकाणी एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी विकास झालेला आहे. म्हणून या गावची जनता नितीन पवार यांच्या पाठीमागं भक्कमपणाने उभं राहील, एकंदरीत असं चित्र या ठिकाणी दिसत आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.